नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण फटाफट असा विंटर healthy juice बनवून घेणार आहोत. तो म्हणजे कॅरेट आणि आवळ्याचा ज्यूस मी इथे बनवते आहे. आवळा खूप जणांना डायरेक्ट खायला आवडत नाही किंवा ते खाऊ शकत नाही त्याच्या आंबटपणामुळे, तर तुम्ही अशा प्रकारचा ज्यूस इथे बनवून त्यांना देऊ शकता. चला तर मग असा हेल्दी आणि टेस्टी ज्यूस कसा बनवायचा मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. सर्वप्रथम मी इथे घेतलेला आहे एक डाळिंब. तर डाळिंब कट करून घ्यायचं आहे आणि त्याचे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त. आता खूप सारे आवळे आले आहेत, त्याच्यामुळे आवळ्याचा आपल्याला कँडी किंवा लोणचं आपण नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने जर ज्यूस तुम्ही रोज सकाळी घेतला तर तुमच्या त्वचेसाठी, तुमच्या इम्युनिटीसाठी हे खूप छान असतं. त्यामुळे तुम्ही असा ज्यूस रोज सकाळी एक ग्लासभर जर घेतला तर तुमच्या त्या ज्यूसमध्ये फ्रूटसुद्धा जाईल आहे, आवळासुद्धा जाईल आहे आणि आपण यामध्ये गाजर यूज करणार आहोत, तर आपलं व्हेजिटेबलसुद्धा एक या ज्यूसमध्ये जाते आहे. तर अशा पद्धतीने मी इथे दाणे काढून घेतलेले आहे आणि जोही कचरा राहिला असेल डाळिंबाचा तो इथे आपण रिमूव्ह करणार आहोत. मी त्यानंतर एक एकदम छोट्या साईजची गाजर इथे घेतलेली आहे बघा, कारण आपण एकच ग्लास ज्यूस इथे बनवणार आहोत, तर छोटी गाजर मी इथे यूज करते आहे बघा. आणि याचे सालंसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत मस्त. आता तुमच्या ग्राइंडरला किंवा ज्युसरला जितक्या फोडींची साईज चालत असेल तितक्या तुम्हाला बारीक फोडी इथे करून घ्यायच्या आहेत गाजरच्या बघा मस्त. आता आपण हा ज्यूस जो आहे तो विदाऊट शुगर इथे बनवणार आहोत. हा एकदम हेल्दी असा ज्यूस होईल आहे. त्यानंतर मी इथे अद्रक घेतलं आहे, त्याचेसुद्धा सालं मी इथे काढून घेते आहे. साधारण 2 ते 3 स्लाईस आपण एका ग्लासला अद्रक इथे यूज करणार आहोत. अद्रकमुळे तुम्हाला आता विंटरचा सीझन आहे तर खोकल्यासाठी हे अद्रक खूप औषधी असतं. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे आवळा. तर आवळ्याला अशा प्रकारच्या लाईन्स असतात, तर त्यामधून तुम्हाला हा चाकू असा गोल गोल फिरवायचा आहे. मध्यभागी बी असते तर पटकन हा आवळा कट होत नाही, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने हा आवळा कट करून घ्यायचा आहे. संपूर्ण रेषांमधून आवळा अशा पद्धतीने फिरवायचा आहे चाकूला घेऊन बघा, जेणेकरून त्याच्या ज्या फोडी आहेत त्या अलगद अशा निघून येतात. मी तुम्हाला इथे एक फोड काढून दाखवते बघा.
आपली फोड निघाली आहे बघा. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण फोडी इथे काढून घेणार आहोत. आवळा हा त्वचेसाठी खूप छान असतो. एक आवळा इक्वल्स टू 12 संत्र तुम्ही इथे पकडू शकता, इतका एका आवळ्यामध्ये ताकद असते. त्यानंतर तुम्ही इथे बघा, मी पुदिनाचे पानं यूज करणार आहे. 7 ते 8 पुदिनाची पानं मी इथे घेतले आहेत. त्यानंतर मी ज्युसर घेते आहे. आता या ज्युसरमध्ये आपल्याला सगळे जे कट केलेले आणि जे डाळिंबाचे दाणे आपण काढून घेतले होते ते संपूर्ण आपल्याला ज्युसरला घालायचे आहेत अशा पद्धतीने बघा. आता दुसरी अशी गोष्ट की या ज्यूसमध्ये मी मीठ घालणार नाही, तर विदाऊट मीठ हा ज्यूस कसा लागेल असा तुम्हाला प्रश्न असेल, परंतु हा ज्यूस एकदम टेस्टी होतो. तुम्हाला तरीही जर यामध्ये मीठ वापरायचं असेल तर पूर्ण ज्यूस काढून झाल्यावरती थोडंसं काळं मीठ तुम्ही ग्लासमध्ये डायरेक्ट घालू शकता. बघा इथे मी 2 चमचावर सहद यूज केलेला आहे. इथे कुठल्याच प्रकारची साखर मी ज्यूसमध्ये घालणार नाही आहे. त्यानंतर मी याचा ज्यूस डाळिंब यूज केल्यामुळे काय होतं आहे की पाणी जास्त आपल्याला एक्सटर्नल घालावं लागत नाही आहे. डाळिंबाला इटसेल्फ पाणी असल्यामुळे आपला ज्यूस अर्धा ग्लास तरी विदाऊट पाण्याचा निघतो. त्यानंतर थोडं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. आता थंडी असल्यामुळे तुम्ही थंड पाणी तुम्हाला मी सजेस्ट करणार नाही, तुम्ही जे कोमट पाणी असतं ते सुद्धा घालून इथे हा ज्यूस काढून घेऊ शकता. रूम टेम्परेचरवर आल्यावरती तुम्हाला तो घ्यायचा आहे. आता या स्टेटवर तुम्हाला मीठ घालायचं असेल तुम्ही मीठ घालू शकता आणि आणखी 2 चमच्याच्या वर तुम्हाला जर सहद पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे घालू शकता. हा ज्यूस जो आहे त्याचा कलरसुद्धा एकदम अप्रतिम उतरतो. तर तुम्ही हा ज्यूस welcome drink म्हणून सुद्धा तुमच्या गेस्टला देऊ शकता किंवा तुमच्या लहान मुलांच्या बड्डे पार्टीज असतात त्यांच्यामध्ये सरबत देण्याऐवजी तुम्ही अशा प्रकारचा ज्यूस जर मुलांना दिला तर तो त्यांना हेल्दी पण होईल आहे आणि त्यांना पिण्यामध्ये खूप आनंद पण होईल आहे. तर तुम्ही हा बेस्ट ऑप्शन म्हणून ठेवू शकता. आणि हा ज्यूस इतका टेस्टी लागतो की तुम्ही हा रोज जर एक ग्लास करून घेतला तर कुठल्याही प्रकारचा नाश्ता करण्याची गरज तुम्हाला भासणार नाही आणि एकदम छान तुमचं पोट भरून जाईल आहे. त्वचेसाठी इम्युनिटी बूस्टर म्हणून तुम्ही हा ज्यूस रोजही घेतला तर खूप छान आहे. तर अशाच छान छान रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. आता या थंडीच्या मी भरपूर रेसिपी घेऊन येणार आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करत राहा. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, माझं यूट्यूब चॅनल बघत राहा. Thank you.